हाय, हॅलो, नमस्कार. तर आज होतं गणपती विसर्जन आणि हे माझा ऑफिस आहे. ऑफिसमध्ये आता बघा गणपती विसर्जनची तयारी झालेली आहे. तर इथे शाडू मातीचा गणपती आम्ही आणला होता, त्यामुळे आम्ही बाहेरच ऑफिसच्या बाहेर टँक ठेवला आहे हे आणि त्याच्यामध्येच आम्ही गणपती विसर्जन करणार आहोत. तर इथे टँकच्या समोर एक छोटीशी रांगोळी काढली आहे आणि ह्याच्यावर स्वस्तिक काढले टँकवरती आणि पाण्यामध्ये आम्ही थोडे फुलाच्या पाकळ्या टाकल्या आहेत गणपती बाप्पांच्या विसर्जनसाठी. तर हा आमचा ऑफिसच्या बाहेरचा एरिया आहे. तर आता आमची आरती चालू झाली गणपती बाप्पांची. तर दररोज सकाळ आणि संध्याकाळ आमच्या ऑफिसमध्ये आरती व्हायची, खूप उत्साहाचं वातावरण असायचं. तर गणपती बसायच्या आधीच आमच्या त्या ऑफिसमध्ये यादी तयार केली होती, सकाळी कोणाची आरती, संध्याकाळी कोणाची आरती आणि ज्या जी आरती असेल त्यांनी त्या दिवशी गणपती बाप्पासाठी हार फुलं घेऊन यायची आणि प्रसादसुद्धा आणायचा होता. तर आता ह्या ज्या आरती करतायत त्या साक्षी मॅडम आहेत. त्यांचा आरतीचा टर्न नव्हता, पण ज्या जी आरती होती तो अबसेंट होता, त्यामुळं त्यांना आरती करायचा चान्स मिळाला होता. तर गणपती बसायच्या दिवशी सगळ्यांना ऑफिसला सुट्टी असते, पण विसर्जनला ऑफिसला सुट्टी नसते. त्यामुळे ज्यांच्या घरी विसर्जन असेल किंवा कुणी लांब राहायला असेल त्यांनी त्या दिवशी लवकर जायला अलाउड असतं. तर आम्हीसुद्धा जवळ आमच्या घरीसुद्धा विसर्जन असल्यामुळे मी सुद्धा 4 वाजता ऑफिसमधून निघणार होते. तर ऑफिसमध्ये आमच्या बऱ्याच जणांना 4 वाजता जायचं होतं, त्यामुळे आधीच 3 वाजता आरती करून घेतली होती. तर त्यानंतर बघा आता गणपती विसर्जन करतायत. तर बघा 10 दिवस गणपती बाप्पा आपल्याकडे येतात, आनंदाचं, उत्साहाचं आणि प्रसन्नतेचं वातावरण असतं. पण ज्या दिवशी गणपती बाप्पा जाणार आहेत त्या दिवशी मन आपलं भरून येतं, आपल्याला थोडंसं वाईट वाटतं. पण गणपती बाप्पा कुठेही जाणार नसतात, फक्त आपण त्यांची मूर्ती जी आहे त्याचं विसर्जन करत असतो, पण गणपती बाप्पा हे कायम आपल्यासोबतच असतात. तर बघा आता आतमध्ये सुद्धा ऑफिसमध्ये आरती केली होती, आता बाहेर आणल्यानंतर म्हणजे विसर्जन करण्यापूर्वीसुद्धा आपण आता आरती करून घेणार आहोत. तर आम्ही इथे आरती केली आहे, नारळ फोडलेला आहे. आता आम्ही हे जे विसर्जन केलेलं जे पाणी आहे ते वरचं वरचं पाणी फेकून देऊन जे काही खाली माती शिल्लक राहील शाडू माती, ती आम्ही ह्या आजूबाजूच्या झाडांना इथे रोपट्यांना टाकणार आहोत. तर आता नारळ फोडतायत बघा हे सर.
मोरया.
तर बघा आता पूजा झाली, आरती झाली, आता विसर्जन.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
पुढच्या वर्षी लवकर या म्हणा की.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
तर अशा पद्धतीने ऑफिसमधल्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे. तर ही जे आहे सगळं आमचा स्टाफ आहे बघा, आणि ह्या चहा देणाऱ्या मावशी होत्या. सगळे हे ऑफिसमधले मुलं आहेत, स्टाफ आहे आणि ते आमचे सरसुद्धा आहेत. तर असं सुद्धा म्हणलं जातं की आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करतो, त्याचप्रमाणे आपण आपल्यामध्ये जे षड्रिपू असतात, काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, हे ज्या गोष्टी असतात त्यासुद्धा आपण ह्यांचं विसर्जन करायला पाहिजे, तेव्हाच आपलं जीवन खरंच सुखाचं होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.